आमचे शेतकरी, आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी बुलढाणा जिल्हा कंपनी प्रतिनिधी तुलसीदास बावस्कार. आज ज्या केळी पिकामध्ये आपण आलेलो आहे, या केळी पिकासाठी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रोग्रीन 9 हे खत या केळी पिकासाठी वापरलं होतं. मोताळा तालुक्यातील पानेरा या गावातील प्रगतशील शेतकरी संतोष भाऊ यांच्या शेतामध्ये आपण आता आलेलो आहे. पूर्ण 80% घडाची निसवण झालेली आहे. त्यांनी आपल्या कंपनीचे ग्रोग्रीन 9 खताचे किती डोस या केळीला दिले, त्यानंतर संजीवनीचा स्प्रे कोणत्या स्टेजला घेतला, पोंगा भरणी कशी केली, हे सर्व माहिती आपण त्यांच्या तोंडून आता ऐकून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव आणि गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव संतोष दत्तात्रय गारवे, राहणार पानेरा खेडी, तालुका मोताळा, मोबाईल नंबर 8605822527.
बरोबर. आधी जो पहिला डोस टाकला आणि नंतर दुसरा टाकला, तुम्हाला आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं जे ग्रोग्रीन 9 हे खत आहे याचे काय काय रिझल्ट मिळाले, आपल्या शेतकरी बंधूंना सांगा बरं.
सर, मी केळी लावल्यानंतर 1.5 महिन्यानंतर ग्रोग्रीन 9चा पहिला डोस वापरला.
बरोबर.
हां, त्याच्यामुळे मला पांढऱ्या मुळात खूप वाढ झालेली दिसली.
बरोबर.
आणि क्वालिटी बी एकदम मेंटेन होऊन गेली.
बरोबर.
सुरुवातीला अगोदर ते पट्टे येतात, ते पट्टे नाहीसे होऊन गेले.
बरोबर.
एकदम क्वालिटी येऊन गेली तिला.
बरोबर.
नंतर त्यानंतर मी पोंगे भरणी केली.
हां.
आपलं पूर्वी ॲग्रोचं संजीवनी म्हणून.
संजीवनी अँपूलची पोंगे भरणी.
अँपूलची पोंगे भरणी केली.
बरोबर.
ते दोन वेळेस हे पोंगे भरणी केली.
दोन वेळेस पोंगे भरणी झाली.
हां, ते पोंगे भरणी झाल्यानंतर मग अगोदरचा डोस लावल्यानंतर 1.5 महिन्यानंतर.
लावल्यानंतर 1.5 महिन्यानंतर पहिला डोस हजारी किती बॅग घेतल्या होत्या आपण?
तीन बॅग.
हजारी तीन बॅग.
तीन बॅग.
म्हणजे आपलं जे खोड आहे ते किती आहे?
आपलं 4200.
4200 म्हणजे समजा आपल्या 12 बॅगा झाल्या होत्या का?
12 बॅगा.
12 बॅगा आपल्या 4200 खोडाला आपण दिल्या होत्या.
4200 हां.
त्यानंतर दुसरा डोस कधी घेतला होता?
दुसरा डोस अगोदरच्या डोस दिल्यानंतर 2.5 महिन्यानंतर.
परत 2.5 महिन्यानंतर आपण या केळी पिकाला दुसरा डोस दिला.
दुसरा डोस वापरला.
बरोबर. आणि पोंगे भरणी संजीवनीची तीन वेळा केली.
तीन वेळा केली.
पोंगे भरणीनं काय काय रिझल्ट मिळाले होते?
पोंगे भरणी एकदम पोंगे जे अटकत होते ते एकदम क्लिअर होऊन गेले.
म्हणजे आकसलेले जे पोंगे होते ते क्लिअर होऊन गेले.
क्लिअर होऊन गेले एकदम.
बरोबर.
आणि वाढ चांगली झाली.
वाढ पण चांगली.
एकदम जोरात वाढ झाली.
वाढ, पान. बरं, बुंद्याबद्दल तुम्ही आता एवढे वर्ष आले केळीचं पीक घेताय, तर बुंद्याबद्दल काय मत आहे तुमचं, की याच्या आधी जी मेहनत करत होते?
याच्या आधी मी 2 वर्ष केळी लावली.
बरोबर.
सारखी.
बरोबर.
तर असा बुंदा मला पाहायला भेटला नाही.
असा बुंदा पण तुम्हाला पाहायला मिळालेला नाही.
घड बी असा दिसला नाही.
आणि घळाची आता निसवण पण चांगली झालेली आहे आणि घळाची साईज पण आता चांगली आहे.
हा.
तर आपण आता इतर शेतकरी बांधव तुमच्या मोबाईलवरती कॉल करून तुम्हाला विचारतील की ग्रोग्रीन 9 खत किंवा संजीवनी तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
मी हेच सांगणार आहे की रासायनिक खत वापरल्यापेक्षा ग्रोग्रीन हे जैविक खत जे आहे, एकदम उत्कृष्ट खत आहे.
बरोबर आहे. म्हणजे हे ग्रो ग्रीन 9 सेंद्रिय खत वापरल्यामुळे
सेंद्रिय खत आहे. हे पांढऱ्या मुळाची वाढ करते, जमीन भुसभुशीत करते.
बरोबर आहे. तर बरोबर आहे.
यामुळे एकदम शेतकऱ्याला फायदा होतो.
तर या केळी पिकावरती तुम्हाला एक चांगला 100% रिझल्ट आज रोजी मिळालेला आहे.
हा, आणि एक आपलं संजीवनी जे आहे, आता ते घड सटक्याप्रमाणे सुरू झालं होतं.
बरोबर.
हां, तर ते सरांनी सांगितले बा ते अँपूल सोडा म्हणून.
हा, ड्रीपमधून. हा, ते ड्रीपमधून मागे आपण ते अँपूल पण सोडले होते, तर त्याच्यापासून आपल्याला काय,
ड्रीपमधून. हां हां, तर 7-8 घड जे सटकेल होते ते सोडल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून मी बागात फिरलो ना, तर मला एकही घड सटकेल दिसलेलं नाही.
हा हा, म्हणजे ते जे घड आपले खाली ऑटोमॅटिक दांड्यापासून निसटून जात होते ते पण तुमची जी शिकायत होती ते कमी म्हणजे बंदच झाली.
हां हां, निसटून जात होते. बंद झाली, बंद.
म्हणजे आज एकही घड त्याच्यानंतर सुटला नाही बुवा.
नाही.
तर हे जे आपलं पूर्वी ॲग्रोचे जे प्रोडक्ट आहेत हे शेतकरी बांधवांनी वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे, आपण काय सांगाल शेतकरी बांधवांना?
अवश्य वापरायला पाहिजे,
बरोबर आहे.
कारण याच्याशिवाय पर्यायच नाही. याने जमीन बी खराब होत नाही आणि आपला खर्चही वाचतो.
हो, बरोबर आहे. तर शेतकरी बंधूंनो, असे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे प्रोडक्ट वापरून शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत, त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला सांगितलेल्या आहेत. धन्यवाद.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.